धुळे लोकसभेसाठी उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि यासाठी कुठलेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. आपण या संदर्भातली माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने पोलीस फौज फाटा आपण तैनात केलेला आहे आणि कशा पद्धतीने सर्व उद्याचं नियोजन असणार आहे?
हे जे नियोजन आहे ते साधारणतः 2-2.5 महिन्यापासूनच पूर्वीच आपण सुरू केलेलं होतं. त्या अनुषंगाने सुरुवातीच्या काळात जे पॅरामिलिटरी फोर्सेस आले होते त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण सेन्सिटिव्ह भागामध्ये एरिया डॉमिनेशन पहिल्यांदा करून घेतलं होतं. त्याच्यानंतर आपण प्रतिबंधात्मक कारवाई ज्या आहेत त्या अतिशय मोठ्या प्रमाणात आपण वाढवलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण तडीपारीच्या मोठ्या प्रमाणात कारवाई केलेल्या आहेत. आपण जवळजवळ 11 पिस्टल्स या सगळ्याच्यामध्ये जप्त केलेले आहेत. साधारणतः 14 तलवारी आणि 3 कोटी 80 लाखाच्या वर आपण जवळजवळ अवैधरित्या जो गुटखा असेल, NDPS असेल, लिकर असेल, एवढा माल आपण जप्त केलेला आहे. आपल्याला आता यावेळेस वोटिंगच्या दिवसासाठी आपल्याला जवळजवळ केरळच्या 3 कंपन्या प्राप्त आहेत आर्म पोलीस, आंध्राची एक आपल्याला कंपनी आहे. त्याचप्रमाणे बीड, मध्य प्रदेश येथे देखील मोठ्या प्रमाणात बंदोबस्त प्राप्त आहे. आपण sector patrolling, striking forces, RCP हा सगळं मोठ्या प्रमाणात आपण डिप्लॉय केलेला आहे.
आणि जर एकंदरीत जर बघितलं तर ही सर्व निवडणूक प्रक्रिया निर्भीडपणे पार पडावी यासाठी जे अतिसंवेदनशील असतील, जे क्षेत्र असतील त्या ठिकाणी आपण कशा पद्धतीने नियोजन केलं?
अतिसंवेदनशील ठिकाणी सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात पॅरामिलिटरी फोर्सेस लावलेले आहेत. आम्ही असे काही गावं देखील आयडेंटिफाय केलेले आहेत XYZ की जेणेकरून तिथं काही होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात आपला पोलीस प्रेझेन्स असणार आहे. संबंधित SDPO आहेत, पोलीस स्टेशन प्रभारी आहे आणि मी देखील आहे. आम्ही उद्यापासून कंटिन्युअस याच्यामध्ये पेट्रोलिंगमध्ये असू जेणेकरून कुठली घटना होऊ नये. आपण सेपरेटरित्या देखील पॅरामिलिटरी फोर्सला त्या अनुषंगाने ब्रीफिंग केलेलं आहे. होमगार्डला देखील आपण वेगळ्या पद्धतीने ब्रीफिंग केलेलं आहे जेणेकरून कुठल्याही याच्यामध्ये घटना होणार नाही. आपण मोठ्या प्रमाणात वाहनं रिक्विजिट केलेली आहेत की जेणेकरून कुठलीही काही घटना घडली तर आपण पटकन त्या ठिकाणी पोहोचू शकतो.
संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये एकंदरीत किती फौज फाटा हा आपल्याकडे तैनात असणार आहे?
मी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे पॅरामिलिटरी जे आहेत ते साधारण 400 आहेत, होमगार्ड 1000च्या वर आहेत. बीडमधून आपल्याला 300 अधिकारी, 300 अंमलदार आलेले आहेत. maharashtra पोलीस अकॅडमीकडून साधारणतः 25 ते 26 आपल्याकडे अधिकारी प्राप्त आहेत आणि 80% आपल्या धुळे जिल्ह्यातला सर्व फोर्स आपण इलेक्शनसाठी वापरलेला आहे.
नक्कीच जर उद्या होत असलेल्या मतदान प्रक्रियेमध्ये कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन आता सज्ज असल्याचं आपल्याला बघायला मिळतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.